अरे दोघं जणच आमका भेटलेला आहे ट्रॅफिक.
ते बघ कोण.
इकडे कोणच नाहीये बघ, फुल एकदम शांत. नमस्कार मंडळी, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि हे बघा, रात्रीचे वाजायला आता पाच मिनिटं राहिलेत बारा, आणि आपण आहोत सायन्स स्टेशनला. आणि अचानक भयाचे भयानक प्लान ठरलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आपली ट्रेन आलेली आहे. आणि बोलता बोलता राहून गेलं की मी आता हे बघा, आता ही पायी परत बोलायला लागलेले आहे. आता आपण मी तुम्हाला सगळं नंतरच सांगतो पोहोचल्यावर. तर मंडळी हे बघा, आता आपण पोहोचलोय कुठे, कळवा दिसत असेल तुम्हाला. हे बघा. आणि बघत आहोत मित्रांची वाट. आणि एवढं रात्री अचानक भयानक प्लान बनलेला आहे. आता जवळजवळ बघा साडेबारा वाजलेत. आणि कुठे चाललोय काय हे तुम्हाला तर थंबनेल टायटल समज समजेलच कुठे गेलेलो, काय काय केलं आणि किती मो किती मोठा व्हिडिओ बनेल काय माहीत नाही. बघूया आपण. दोन स्पॉट तर ठरवलेत, आता किती आपण कसा कसा फिरू त्याच्यावरती आहे. आणि समोर एक ट्रेन आलेली आहे, ते दिव्यावरून इकडे येतात. बघूया आता, चला कसा कसा होतं नक्की बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. हा एक नवीन एक्सपिरियन्स असेल आपल्या चॅनलसाठी आणि माझ्यासाठी पण. चला, ह्या ट्रेनमधून येतात ते बहुतेक. आता ब्रिज चढत चढत जाऊया. तर बघा तिकडे आलेलं सर. अरे दोघं जणच आपण यांना पाहिलात का? आपण यांना ओळखलात का? खूप दिवसांनी व्हिडिओ मध्ये परत एकदा. हे बघा, आता आपण थांबलोय सीएनजी भरायला. आणि आज आपण बाईकवर नाही, फोर व्हीलर मध्ये आहे. <laughs> आपल्याच एका मित्राचे आहे हे, यांना तो तुम्ही ओळखता. हे नवीन आहेत आपल्याबरोबर. हा आणि हा आहे इकडे बघा मेन आज आपले एकदम ट्रिपचे एकदम करते धरते असं म्हणावं लागेल.
हाय.
<laughs> सगळं सगळं यांच्याकडे आहे आज.
हाय सर, तुमच्यावरती आहे भाई, सर तुमच्यावरती आहे सर्व.
<laughs> आज आमच्याकडे ढकललेलं आहे. बघूया आता कशी होते ट्रिप.
चाय प्यायला थांबलेलो आपण आता. खोपोलीच्या अगोदर आहे ना थोडं अलीकडे.
हो,
हळूहळू आरामात जायचं, आपल्याला काय घाई नाही आहे है ना.
खोपोलीच्या अगोदर नेस कॉफी चाय. हा,
मंदिर आपलं पाच वाजता ओपन होतं.
नेस कॉफी चाय.
पूर्ण रोड सुमसाम बघा, गाडी आपली पुढे उभी आहे.
ते दोन रेषू दिसतात काय? टू वे असू शकता.
नाही नाही, वन वे आहे.
येतात तिथून खालून पण येतात ना बाबा, ते बघ येतात ते काय.
खाली येतात ते.
आम्ही आता कसारा घाटामध्ये लागलो आहे.
अरे बाबा नाशिक.
अरे काय,
खंडाळा.
आता वाजले तीन आणि आता आपण खंडाळा घाट स्टार्ट केलाय. तसा
ते बघ कोण. ए आमल्या, ते बघ कोण. आमल्या.
आमका भेटलेला आहे ट्रॅफिक.
ना गाडी म्हणजे गाडी.
हे बघा, आता आपण आहोत खंडाळा घाटात, एकदम रात्रीमध्ये, रात्री काळोखात एकदम. आता आपण खंडाळा घाट वर चढून वरती आलेलो आहोत. इथे सर्व जे येऊन थांबतात तोच हा स्पॉट आहे. पण अंधारात काही दिसत नाहीये, फक्त गाड्यांचे लाईट दिसत आहेत. आपण इथे सर्व थांबलेलो आहोत. जागा भेटली इथे गाडी लावायला. फायनली आपण पोहोचलेलो आहे. ही आहे एकविरेच्या इकडची पार्किंग. आणि आता वाजलेले आहेत वरती येईपर्यंत आपल्याला चार दहा झालेत. आणि आता वरती बघूया चालू आहे की नाही, जाऊन बघूया. सर्व गेलेत पुढे, चालतायत. इकडे कोणच नाही आहे बघ, फुल एकदम शांत. बोटी वगैरे घ्यायची असेल तर एवढं सकाळी पण दुकानं उघडी आहेत, पण जरा वरती आल्यावर. आता बघा आपण बरोबर आतमध्ये आलो आहे, कारण मंदिर उघडण्याची वेळ पाच वाजता आहे सकाळी. तर हे लक्षात ठेवा आणि बरोबर वेळेवर या. अगोदर आलात तरी पण आतमध्ये सोडत नाहीत. हे बघा आता निघाले आपण, दर्शन वगैरे झालेलं आहे. आता याच्या पुढचा व्हिडिओ, पुढच्या अजून एक ब्लॉग बनवायला लागेल मला.
चला बाय बाय.
हा व्हिडिओ मोठा झालेला आहे, तो पण ब्लॉग बघा नक्की. आणि हा कसा आवड वाटला तो नक्की सांगा मला. चला तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता नेक्स्ट ब्लॉग आपला माथेरानचा येईल. आता आम्ही इथून निघतोय माथेरानला. तर चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला bye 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 bye.
चला bye Bye.
Bye bye guys.
Bye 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 guys, काळजी घ्या, व्हिडिओ बघत राहा.
बोला बोला,
Bye bye.
Bye bye, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला बाय बाय.
गॉगल बसलोय, एका ऊन लागता.
डोळे सुजलेले वाटतात ना.